नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बर्जर पेंट या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीने जे आकडे पोस्ट केले आहे ते करोडमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्सनुसार बघू शकता, 9, 6, 9. बर्जर पेंट या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 2853 करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू होता 3229 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा रेव्हेन्यू होता 2795 करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला रेव्हेन्यूमध्ये डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर थोडीशी वाढ आपल्याला रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी टोटल कंपनीचा खर्च झाला तो आहे 2589 करोड. मागच्या तिमाहीमध्ये तो होता 2780 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 2446 करोड. म्हणजे खर्चसुद्धा आपल्याला कंट्रोलमध्ये बघायला मिळत आहेत. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट बीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं आहे 206 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 315 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 270 करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर सुद्धा कंपनीच्या प्रॉफिटमध्ये आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला, अर्निंग पर शेअर, तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 1 रुपये आणि 77 पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 2 रुपये 70 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 2 रुपये 31 पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या EPS मध्ये सुद्धा आपल्याला घसरण बघायला मिळाली आहे. एकंदरीत बर्जर पेंट या कंपनीचे क्वार्टर टूचे जे निकाल आहेत ते आपल्याला एवढे खास काय बघायला मिळाले नाही. रेव्हेन्यूमध्ये आपल्याला जंप बघायला मिळाली, परंतु नेट प्रॉफिटमध्ये क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर डाऊनफॉल आपल्याला बघायला मिळाला. आता मार्केट या आकड्यांचं कसं स्वागत करतं ते बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर कंपनीच्या होल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं कमी केल्याचं बघायला मिळतंय. 5.59चा स्टेक 5.35 आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळते, 10.45चा 10.71. त्यानंतर पब्लिकने सुद्धा आपला स्टेक इथं कमी केल्याचं बघायला मिळते, 8.97चा स्टेक 8.95वर आला आहे. तर ही होती आपली बर्जर पेंट या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.